नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. ठाणे जिल्ह्यातील सर्वांगसुंदर जिल्हा परिषदेची शाळा अर्थात ज्ञान मंदिर उभे राहतय I P S doctor Ravindra Shisve यांच्या आपटी गावात. मानवतेचे मंदिर माझे, आत लावल्या ज्ञानज्योती, श्रमिक हो घ्या इथे विश्रांती, ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते, त्या ज्ञानाचे मंदिर हे, सत्य शिवाहून सुंदर हे. मराठी चित्रपटातील हे गाणे शाळेचे महत्त्व पटवून देत आहे. अगदी याच उद्देशाने ठाणे जिल्ह्यातील कल्याण तालुक्यातील I P S doctor Ravindra Shisve यांच्या आपटी या गावी जिल्ह्यातील सर्वांगसुंदर जिल्हा परिषदेची शाळा ज्ञानमंदिर उभं राहिलं असून लवकरच त्याचे लोकार्पण सोहळा होणार आहे. उल्हास नदीच्या काठावर वसलेल्या अगदी छोट्याशा शेतीप्रधान आपटी या गावाला देशाच्या नकाशावर चमकवले ते या गावचे सुपुत्र डॉक्टर रवींद्र अनंत शिसवे यांनी. ते ठाणे जिल्ह्यातून आगरी समाजाचे पहिले I P S झाले. यानंतर हे गाव कमी अधिक प्रमाणात प्रकाश झोतात राहिले खरे, परंतु आता ते प्रसिद्धीचे केंद्रबिंदू बनलं आहे, ते म्हणजे या गावात उभ्या राहिलेल्या जिल्हा परिषदेच्या शाळेमुळे. तब्बल एक कोटी वीस लक्ष तर सर्व खर्च पकडून एक कोटी बावन्न लाखाच्या आसपास एवढा प्रचंड निधी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून खर्च करून सुमारे सहाशे स्क्वेअर मीटर क्षेत्रात जिल्ह्यातील सर्वांग सुंदर शाळा उभी राहिली आहे. यामध्ये पाच वर्गखोल्या, एक टीचर रूम, ग्रंथालय, मुलामुलींसाठी स्वतंत्र शौचालय, दिव्यांगांसाठी C W C N, amphitheatre, store room, waiting room आदी सर्व सोयींयुक्त अशा शाळेच्या भिंती या बोलक्या तसेच येणाऱ्या जाणाऱ्याला लिहायला, वाचायला, बोलायला, नतमस्तक व्हायला शिकवतात. ही शाळा प्रशस्त जागेत असल्याने तिचे सौंदर्य अजून खुलून दिसते. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या या शाळेकडे असलेले बारीक लक्ष, शाळेस दिलेली भेट, केलेले मोलाचे मार्गदर्शन, आमदार किसन कथोरे यांची त्यांना मिळणारी साथ, जिल्हा परिषदेचा शिक्षण विभाग तसेच कल्याण पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संजय भोये यांच्या सकारात्मक सूचना, समग्र शिक्षण अभियानाचे कनिष्ठ अभियंता उदय पवार हे स्वतः जातीने लक्ष देत असतात आणि ग्रामपंचायत अधिकारी, सरपंच, उपसरपंच, सदस्य व ग्रामस्थ यांचे लाभत असलेले सहकार्य या सर्वांच्या योगदानामुळे ही जिल्ह्यातील एकमेव सर्वांग सुंदर शाळा बनली असून भरगच्च विद्यार्थी देखील या शाळेत दिसावेत एवढीच माफक अपेक्षा परिसरातून व्यक्त होत आहे. S News Maharashtraसाठी संजय कांबळे, सहसंपादक.
ज्ञान वाढते त्या ज्ञानाचे मंदिर हे, सत्य शिवाहून सुंदर हे, सत्य शिवाहून सुंदर हे. नमस्कार. आज आपण कल्याण तालुक्यातील आपटी या गावात गावातील जिल्हा परिषद शाळेमध्ये उभे आहोत. आपटी हे गाव doctor Ravindra Shisve I P S यांनी देशभर पसरवलं. त्यांनी याच जिल्हा परिषदेच्या शाळेतून शिक्षणाचे प्राथमिक धडे गुर गिरवले आणि आज याच जागी ठाणे जिल्ह्यातील सर्वांग सुंदर सर्वात मोठी अशी जिल्हा परिषदेची शाळा उभी राहिलेली आहे. तब्बल एक लाख बावन्न बावन्न लक्ष रुपये खर्च करून ही शाळा उभी राहिलेली आहे. या शाळेसाठी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे सर, त्याचप्रमाणे जिल्हा परिषद शिक्षण विभाग, त्याचप्रमाणे आपल्या कल्याण पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संजय भोये सर आणि त्यांचे संपूर्ण सहकारी यांनी, तसेच या गावचे ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत अधिकारी या सर्वांच्या योगदानामुळे आज ही जिल्हा परिषदेची भव्य दिव्य अशी शाळा उभी राहिलेली आहे. लवकरच याचं उद्घाटन, लोकार्पण होईल. माफक अपेक्षा इतकीच आहे की ही इतकी मोठी भव्य दिव्य शाळा आहे, ही सर्व विद्यार्थ्यांनी, मुलांनी गजबजून जावी, फुलून दिसावी, एवढीच माफिक अपेक्षा या गावातून व्यक्त होत आहे. मी येस न्यूज महाराष्ट्रासाठी संजय कांबळे, कल्याण, ठाणे.